हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे बटन डिझाईन बॅक नेक blouse, जे की सध्या खूपच जास्त फॅशनमध्ये आहेत. हे सर्वच ट्रेंडी डिझाईन्स खूपच जास्त पसंत केले जात आहेत. या बटन डिझाईन्सचे विविध प्रकार आहेत, जसे की पोटली बटन, ग्लास बटन किंवा मग ब्लाऊज मटेरियल वापरून बनवलेली बटन. अशा प्रकारची बटन वापरून ब्लाऊजला एक वेगळा आणि आकर्षक लुक येतो. या प्रकारची डिझाईन्स तुम्ही रोजच्या वापरासाठी किंवा खास कार्यक्रमांसाठी वापरणाऱ्या ब्लाऊजवर देखील बनवून घेऊ शकता. याशिवाय आता लाकडी, मेटलचे किंवा मग खड्यांची बटणे देखील वापरून ब्लाऊजवर निरनिराळी डिझाईन्स बनवली जातात. बटनांचा आकार ब्लाऊजच्या रंगाशी आणि डिझाईनशी जुळणारा निवडावा. मॉडर्न आणि इंडो वेस्टर्न लुकसाठी मेटल किंवा लाकडी बटनांचा वापर केला जातो. हे बटन साध्या ब्लाऊजला एक ट्रेंडी आणि हटके लुक देतात. खास करून रेशमी किंवा सिल्कच्या ब्लाऊजसाठी हा चांगला पर्याय आहे. चला तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा हा फॅशन हॉल? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.